गाता गाता बोलता बोलता.
अजून एक अवॉर्ड फंक्शनच्या निमित्ताने एक गोष्ट जाहीर करायची आहे आणि ती विशेष आहे, कारण यावर्षी जीवन गौरव पुरस्कार जसा आपण मागच्या वर्षी सौ वैद्य मॅडमना दिला होता, तसंच यावर्षी आपण जीवन गौरव पुरस्कार देतोय, जो आपल्या नृत्य सन्मान सोहळ्याचं विशेष आकर्षण असणार आहे. आणि यावेळी आपण दोन पुरस्कार महत्त्वाचे देतो, एक विशेष कर्तृत्व पुरस्कार आणि एक जीवन गौरव पुरस्कार. त्याच्यातील जो विशेष कर्तृत्व पुरस्कार आहे तो आपल्या जिल्ह्यातील सुप्रसिद्ध नृत्यांगणा, जिने सिंधुदुर्गाचं नाव अगदी बाहेरपर्यंत जाऊन मोठं केलं आणि आत्ताही तिची नृत्य करण्याची अदा म्हणा किंवा तिला फॅमिलीतून जो सपोर्ट आहे किंवा तिची जी बक्षिसं आहे ते विचारात घेता, सगळ्या गोष्टी विचारात घेता आपण आपल्या पिंगुळीची मृणाल सावंत हिला विशेष कर्तृत्व पुरस्कार आपण यावेळी देतोय. आणि जीवन गौरव यंदाचा जो पुरस्कार आहे, ॲक्च्युली त्यांना मागच्या वर्षीच आम्हाला खरं द्यायचं होतं, पण म्हटलं की नाही, काहीतरी पुढच्या वर्षीसाठी आपण सस्पेन्स ठेवलं पाहिजे. तर या वर्षीचा नृत्य क्षेत्र क्षेत्रातला जीवन गौरव पुरस्कार सन्माननीय निलेश उर्फ बंड्या जोशी सर यांना आपण देतोय. तर सगळ्यांनी खरं टाळ्या वाजवलं, कारण त्यांचं या क्षेत्रातलं काम खूप मोठं आहे. सतत चिमणी पाखराच्या पाठी माझ्या मागे किंवा आमच्या सगळ्या कलाकारांच्या सोबत ते सतत राहतात आणि हा दोन्ही तुमचेच आहेत, त्याच्यामुळे हे खूप मोठी गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की जोशी सरांचे पण खूप खूप आम्ही अभिनंदन. आणि दुसरी गोष्ट की या कार्यक्रमासाठी आपण ज्या बातम्या हायलाईट्स कराल त्यामध्ये या दोन जी ही नावं आहेत, विशेष नावं आपण कृपया सगळीकडे हायलाईट करावी अशी आपल्याला विनंती करतो. Thank you sir.